पाप करतो, पण तरी सुद्धा त्याचे चारी चरण बरोबर आहे. पण महाराज म्हणतात की त्याचे चारी चरण बरोबर आहे, हे त्याचं या जन्मातलं नाही, मागच्या जन्मातलं पुण्य आहे. ते पुण्य संपू द्या, त्याचे हाल कुत्रे खातील नाही. प्रारब्ध प्रत्येकाचं वेगळं आहे, चुकत नाही. एक माणूस आपल्या बायकोला नेहमी धमकी द्यायचा, थोडं काही गोष्ट झाली, जास्त माझ्याशी बोलायचं नाही, नाही तर मी आत्महत्याच करीन. ती बायको बिचारी घाबरली, रोज त्याचा हाच दिनचर्या. ती कंटाळली ऐकून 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 ऐकून, रोज तेच रोज तेच. दिवाळीचा सण आला, बायको आपल्या पतीला म्हणते की हो, दिवाळी 2-8 दिवसावर आली, घरात धान्याचा पत्ता नाही, काही धान्याची व्यवस्था लावा. झाली का तुझी कटकट चालू? आत्महत्याच करीन, माझ्याशी जास्त बोलायचं नाही. तिची मर्यादा संपली ऐकण्याची. ती म्हणाली, उठ आता सुनी, जा मर तिकडे. आता आता काय करणार? उठला महाराज तो. आता त्याला वाटलं आता काहीतरी करावं लागेल. गेला, 40 फूट पूल आहे, 40 फूट पूल आहे, ब्रिज. त्या 40 फूट पुलावर गेला सकाळी 5:30 वाजता. पुलावरून उडी टाकणार, इकडे तिकडे पाहिलं त्यानं, कोणी आहे का? कोणीच नव्हतं. मग उडी टाकणार आणि त्या पुलाच्या खालून एक भाजी विकणारे बाबा भाजी घेऊन चालले होते. टोपलं होतं मोठं, त्याच्यामध्ये मेथीच्या जुळ्या, पालकाच्या जुळ्या, संबाराच्या जुळ्या, मुळे, मस्त गुलाबाच्या पाकळ्या रचतो ना आपण, तसे त्या जुळ्या रचलेल्या होत्या. आणि त्या घरच्या लोकांनी सांगितलं होतं मुलांनी की आबा आज दिवाळी आहे समोर, फटाके आणा. तर तो म्हणाला, या सगळ्या भाजीचे फटाकेच आणतो, भाजी विकली गेली म्हणजे. आणि हा घरून कशाचा धाकाना आला होता? जीव देण्याच्या धाकाना. मी प्रारब्ध सांगतो बरं. त्यानं उडी टाकली, मायनं लेकराला पदरात घ्यावा तसा तो त्या टोपल्यात पडला. कोण? तो आत्महत्या करणारा. मायनं लेकराला पदरात घ्यावा तसा तो टोपल्यात पडला. आणि ज्याच्या डोक्यावर टोपलं होतं हा तो मेला. मरण्यासाठी आला कोण होता? वरचा टोपल्यात पडला आणि खालचा मेला. खालचा मेला आणि वरचा दुपारच्या जेवणाला घरी गेला. हे प्रारब्ध आहे. कोण कुठं कधी केव्हा कसं काय होईल हे सगळं भगवंतानं लिहिलेलं आहे. दाणे दाणे पर लिखा है खाने वाले का. मग तो दाना त्या माणसाच्या जवळ जाईल, मग तो अमेरिकेत असला तरी चालेल, तो इथं येईल, नाही तर तो दाना तिथं जाईल. म्हणून महाराज म्हणतात हे प्रारब्ध प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे. फुलाचं, चमच्याचं, चिमट्याचं, माणसाचं. महाराज म्हणतात कुंभार सगळे मडके एकाच आव्यात घडवतो. सगळे कुंभार काय करतो? सगळे मडके एकाच आव्यात घडतो. पण बाबा सगळ्याचं प्रारब्ध आहे काय का? सगळ्यांचं प्रारब्ध वेगळं वेगळं आहे. एका